Chhatrapati Sambhajinagar येथील कांचनवाडी काश्मीरनगर भागातील एका ठिकाणी बालविवाह होणार अशी खात्रीपूर्वक माहिती दामिनी पथकाला मिळताच पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. संबंधित ठिकाणी दामिनी पथक येताच एकच गोंधळ उडाला होता. दामिनी पथकाच्या सतर्कतेनं अखेर हा बालविवाह रोखला गेलाय. कांचनवाडी काश्मीरनगर येथे एका अल्पवयीन मुलीचं लग्न होणार अशी माहिती दामिनी पथकाला कळाली. खात्रीशीर माहिती मिळताच तात्काळ दामिनी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक कांचन मिर्धे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल निर्मला निंभोरे, महिला पोलीस अंमलदार रुपाली शिंदे, बालकल्याण समिती सभापती बालकल्याण समितीच्या आम्रपाली बोर्डे यांनी संबंधित ठिकाणी धाव घेतली असता एका पत्राच्या घरासमोर लग्नमंडप लागलेला तसेच काही स्वयंपाक केलेली भांडी या ठिकाणी दिसून आले. आजूबाजूच्या परिसरात माहिती घेतली असता नागरिकांनी सांगितलं की येथे एका अल्पवयीन मुलीचं लग्न होणार आहे. मुलीच्या आईवडिलांची आणि मुलीला विचारणा केली असता तेव्हा त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली होती. मात्र मुलीच्या अंगाला हळद आणि हातापायाला मेहंदी लावलेली दिसून आली. काही महिलांच्या चेहऱ्याला देखील हळद लावलेली या ठिकाणी दिसून आलं. यावेळी संबंधित मुलीच्या आईवडिलांना पथकाने समज दिली. तर यावेळी बालकल्याण प्रकल्प समन्वयक आम्रपाली बोर्डे यांनी आधार कार्ड घेऊन संबंधित मुलीला घेऊन बालकल्याण समिती समक्ष हजर राहण्याचे आदेश दिले. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Chhatrapati Sambhajinagar.